नमस्कार, मी मंजुश्री, Manjushri's vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. चला तर आज आपण हिरवं वाटण वापरून बनवलेली वालाच्या शेंगाची झणझणीत भाजी कशी बनवायची ते पाहूया. काही भाज्या अशा असतात की ज्या हिरवं वाटणामध्येच चांगल्या लागतात. लाल तिखट जर वापरले त्याची चव जरा एवढी मस्त लागत नाही, त्यामुळे आपण हिरव्या वाटणात ही भाजी बनवलेली आहे. तर सगळ्यात पहिले मी एक पाव ज्या शेंगा आहेत त्या स्वच्छ धुवून घेतल्या, त्याला छान कट करून घेतलं, दाणे असतील तर ते बा बाजूला काढले आणि आता आपण ते उकळून घेऊया. तर इथे उकळून घेण्याचा एकच फायदा आहे की आपली भाजी पटकन शिजते आणि चवीला पण मस्त लागते. तर इथे मी थोडंसं पाणी उकळायला घेतलं, त्यात ती त्यात शेंगा टाकल्या, थोडीशी हळद पावडर यामध्ये टाकलेली आहे आणि त्या आता आपण व्यवस्थित त्याला आता शिजू देऊया. एक पाच मिनिटात ही भाजी शिजते. काही जण तेलात सुद्धा शिजवतात, तशी पण छान लागते, पण मी अशा पद्धतीने बनवते. अशी पण बनवून बघा, ही पण छान लागते. तर सगळ्यात पहिले जे आहे ते आपण सहा मिरच्या घेतल्या, त्यानंतर आपण दहा बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्याचमध्ये आपण थोडासा कढीपत्ता सुद्धा टाकून घेतलेला आहे, थोडीशी यामध्ये कोथिंबीर सुद्धा टाकलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्याला लागणार आहे थोडंसं जिरं, म्हणजे अर्धा चमच जिरं सुद्धा यामध्ये मी टाकून घेतलं आणि एक दोन तुकडे छोटे छोटे आपण आल्याचे टाकले. आता हे वाटण तयार केलेलं आहे. त्यानंतर आपण तेल टाकलं, जिरं मोहरी टाकून घेतली आणि हे जे हिरवं वाटण बनवलं होतं ते यामध्ये टाकून घेतले. आता हे तेलामध्ये छान खमंग परतून घेऊया आणि त्यामध्ये आपण बेसिक मसालेच म्हणजे दोन तीनच लागणार आहे आपल्याला. तर इथे आपण फक्त हळद थोडीशी वापरलेली आहे, तरी थोडीशी मी किंचित टाकते आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे मीठ, चवीपुरतं मीठ इथे आपण टाकलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला लागणार आहे थोडेसे आहे ते दाण्याचा कूट, दोन चमच मी यामध्ये बारीक करून दाण्याचा कूट टाकलेला आहे आणि एक चमच जे आहे ते आपण इथे कराळाचा कूट टाकलेला आहे, एक दीड चमच. यामुळे भाजीला खूप छान चव येते. आणि मी थोडीशी जी आहे ते लाल तिखट टाकलेलं, अगदी किंचित, जर नाही टाकली तरी सुद्धा चालेल. आता हे छान मिक्स करून घेऊया, म्हणजे मसाले एकत्र व्यवस्थित सगळं भाजलं जाते. त्यानंतर आपण ज्या शेंगा उकडून घेतल्या त्या सुद्धा यामध्ये टाकून घेणार. अगदी दहा मिनिटात तयार होते ही भाजी आणि चवीला खूप मस्त लागते. तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आणि तुम्हाला कोणत्या भाज्या जास्त आवडतात, हिरव्या वाटणातल्या किंवा लाल मसाल्यातल्या, ते सुद्धा तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. त्याचप्रमाणे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला छान प्रतिसाद मिळत आहे तुमच्याकडून, त्या त्यासाठी सुद्धा खूप खूप मनापासून धन्यवाद देते. तर आपली भाजी जी आहे ती ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. आता छान मिक्स करून घेऊया, म्हणजे जे वाटण आहे ते सगळ्या शेंगांना व्यवस्थित लागते. भाजी तर आपली ऑलरेडी कसं आपण उकळून घेतल्यामुळे शिजलेलीच आहे, फक्त आपल्याला आता एक वाफ घेऊन घ्यायची, म्हणजे जे काही मसाले आहे ते शेंगांना छान लागतील आणि चवीला मस्त लागणार आहे. इथे मी थोडंसं जे आहे ते हलकं पाणी टाकते बिलकुल, जेणेकरून जो काही मसाला आहे तो खाली कढईला लागणार नाही, अगदी शेंगांना व्यवस्थित लागेल. आणि किंचित जर असं वाटलंच आपल्याला थोडंसं द शेंगा ज्या आहेत त्या वाटल्या असतात त्यासुद्धा छान शिजून येतील. तर इथे पाहू शकता अगदी छान झणझणीत वाफ आलेली आहे आणि आपली भाजी अगदी रेडी झालेली आहे. तर नक्की करून बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.